हॅलो फ्रेंड्स, मी लक्ष्मी मराठा पॅटर्न या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला परफेक्ट स्लीव्स कशी जॉईन करायची आणि फिटिंग कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर कधी कधी काय होतं, कस्टमर आपल्याला बोलतात की नाही, माझा मेजरमेंटचा Blouse परफेक्ट आहे, त्याच्या अकॉर्डिंगच शिवा. तर आपल्याला कुठे सेप कसा द्यायचा आहे, परफेक्ट cutting कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा Blouse बघू शकता तुम्ही, मी रेडी केलेला आहे. त्याचे कटोरी वगैरे सगळं मी अटॅच करून घेतलेलं आहे. फक्त साईड फिटिंग आणि स्लीव्स कसे जॉईन करायचे आहेत त्यासाठी आपल्याला जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कसा कट करायचा आहे मेजरमेंटच्या ब्लाऊजनुसार ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर थोडा पण वेळ न घालवता मी व्हिडिओला स्टार्ट करत आहे आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर तुम्ही बघू शकता हा मेजरचा Blouse आहे आणि हा जो मी शिवलेला आहे ग्रे कलरचा, त्याच्या अकॉर्डिंग आपण ह्याला सेप द्यायचा आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मेजरच्या ब्लाऊजची शिलाई इथे आहे आणि हा जो एवढा एक्स्ट्रा आहे मग तो कपडा आपल्याला कट करायचा आहे. तर मला इथून हा एवढा अर्धा इंच आपल्याला stitching साठी लागेल, त्यासाठी मी ठेवणार आहे. आणि इथे एक्स्ट्राचा कपडा आहे तिथे मार्क करून घेतलेला आहे. हा आपल्याला फ्रंटला आपण मार्क केलेला आहे. आता याची शोल्डरची पट्टी किती आहे ते आपण एकदा बघूया. मेजरमेंटच्या ब्लाऊजच्या नुसार जर तुम्ही फिटिंग केली तर तो Blouse कधीच चुकणार नाही. हे बघा, हे जी शोल्डरची पट्टी आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण आपल्याला स्लीव्स लावायचे आहे त्यासाठी stitching साठी. इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे आणि जो फ्रंटचा पार्ट आहे तोच आपल्याला बॅक साईडला मार्क करायचा आहे. त्याने फ्रंटचा पार्ट बॅक साईडला व्यवस्थित ठेवून त्याला मार्किंग करून घ्यायची. हा बघा, हा मार्किंग इथे आणि आपल्याला ह्याचा सेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जर अशा प्रकारे जर cutting केलं सेप देऊन तर तुमच्या ब्लाऊजला कुठे कुठेही कसल्याही प्रकारचा फुगा वगैरे काही येणार नाही आणि कस्टमरची कंप्लेंटसुद्धा येणार नाही, कारण आपण त्यांचा जो मेजरचा Blouse आहे त्याच्या अकॉर्डिंगच आपण मार्किंग करून आपल्याला cutting जो एक्स्ट्राचा कपडा होता तो cutting केलेला आहे. हे बघा, मी मार्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. फ्रंटपासून बॅकपर्यंत मी पूर्ण मार्क केलेलं आहे. आता हे ह्याला आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता, चॉकच्या आतमधूनच घ्यायचं आहे, बाहेरच्या साईडला नाही घालवायचं आहे, कारण आपण मार्किंग तसंच केलेलं आहे. हे बघा, फ्रंट आणि बॅक एकदा चेक करून घ्यायची आहे. जर एखादा पार्ट मोठा असला तर थोडंसं छाटून घ्यायचं आहे. माझा फ्रंट पार्ट थोडंसं क्वचित बॅक साईडपेक्षा मोठं झालं आहे, मी त्याला कट करून घेते.
तर हे बघा, तुम्हाला दोन्ही पार्ट दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामुळं काय होतं, जी साईड फिटिंग असते आपण जेव्हा स्लीव्स अटॅच करतो ह्याला तेव्हा त्या खालीवर वगैरे होत नाही, त्याच्यामध्ये स्पेस जास्त येत नाही. आता हाच आपण दुसऱ्या साईडला ठेवून आपण त्याला मार्क करून घ्यायचं आहे. त्या साईडचा जो फ्रंट पार्ट केलेला आहे त्यालाच आपण दुसऱ्या साईडच्या फ्रंट पार्टमध्ये ठेवून मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी ते मार्क करते आणि त्या साईडला आपण केलं तसं सेममध्ये आपण फ्रंट पार्टच बॅक पार्टवरती ठेवून परत आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपण मार्क करून घेतलेलं आहे. आता आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. बघा, शोल्डर शोल्डरवरती ठेवलेलं आहे आणि याला आपण मार्क करून घेतलेलं आहे. बघा, मार्क करून घेते. आता आपण त्या साईडला जो शेप दिलेला आहे ना मुंड्याचा, त्याच्या अकॉर्डिंगच या साईडला पण शेप द्यायचा आहे आपल्याला त्याचप्रमाणे. हे बघा, फ्रंट आणि बॅकला मी दोन्ही साईडला मार्क केलेला आहे. आता मी cutting करते. cutting कायम चॉकच्या आतल्या साईडूनच करायचं आहे, कायम तुम्ही लक्षात ठेवा. cutting केलेलं आहे मी. आता फ्रंट आणि बॅक पार्ट आपण सेम आहे का एकदा बघून घेऊया. हे बघा, फ्रंट आणि बॅक पार्ट सेम आहे, हे बघू शकता तुम्ही, दोन्ही पण पार्ट सेमच आहेत. आता शोल्डर आपण एकदा चेक करून घेऊया की शोल्डर सेम आहे का. शोल्डर या साईडचं थोडंसं किंचितसं जास्त आहे तर मी त्याला कट करून घेते. नॉर्मल किंचित कट करायचं. बघा, दोन्ही शोल्डर सेम झालेले आहेत. आता आपल्याला जो फ्रंट आणि बॅक पार्ट आहेत ते दोन्ही सेम आहेत का एकदा चेक करून घेऊया. हे बघा, मी शोल्डरच्या इथं पकडलेलं आहे आणि हे फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही सेम आहेत. हे जर एखाद्या वेळेस बॅक साईडचं जर समजा बाहेरच्या साईडला जर एक्स्ट्रा असे अशा टाईपमध्ये झाला तर तर तुमचं ही शोल्डरची लाईन आहे ती मे शोल्डरवरती नाही येणार, ती एक तर बॅक साईडला क्रॉस होईल मेन शोल्डरवरती येणार नाही. किंवा फ्रंटचं जर एखाद्या वेळेस असं जर क्रॉस झाला तरीसुद्धा हे शोल्डर आपल्याला मेन शोल्डरवरती येत नाही, व्यवस्थित येत नाही. एक तर ते पुढच्या साईडला जातं नाही तर बॅक साईडला. त्यासाठी तुम्ही जेव्हा स्लीव्स लावाल त्याच्या अगोदर तुम्हाला ही शिलाई चेक करायची आहे की आपण जे cutting केलं ते व्यवस्थित आलं आहे का म्हणून. दोन्ही साईडचं मी चेक करून तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन्ही साईडचे जे आपण cutting केलेलं आहे फ्रंट आणि बॅक पार्टचं दोन्ही सेम आलेलं आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तुम्ही बघू शकता मी इथे शोल्डरचे इथं पकडलेलं आहे. आता हे ह्याच्यावरती आपण जे ओपन शिलाई झाले ते एकदा शिलाई मारून घेऊया. दोन्ही साईडला पण शिलाई मारून घेते. आणि आपण जेव्हा शिलाई मारतो तेव्हा ही शोल्डरची पट्टी आहे ती बॅक साईडला टर्न करायची आहे. हे बघा, बॅक साईडला करायची आणि मग शिलाई मारायची. दोन्ही साईडला मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला स्लीव्स अटॅच करायचे. मी स्लीव्स इथे अस्तर वगैरे जोडून रेडी केलेले आहेत. मला स्लीव्हसाठी कपडा कमी पडत होता कारण मेजरमेंट खूप मोठं आहे, चाळीस छातीचं मेजरमेंट आहे, त्याच्यामुळे स्लीव्सला कपडा कमी पडला. तर कस्टमरने मला सांगितले it's okay, दुसरा तुमच्याकडे असेल तर अटॅच करा तुम्ही. तसं पण ते हाताच्या खाली जातं त्याच्यामुळे एवढं काही दिसून येत नाही. एकतर फिटिंगमध्ये सुद्धा जाऊ शकतं. आता ते स्लीव्स लावल्यानंतर आपल्याला समजेल एक्झॅक्टली. तर त्यांनी सांगितल्यानंतरच मी त्याला जो माझ्याकडे उन्नीस वीस कपडा होता तो मी अटॅच करून घेतलेला आहे. आता इथं स्लीवचं सेंटरचं मार्क केलेलं आहे. आता ही खोलगट बाजू आहे ती फ्रंट साईडला आणि ही उतळ बाजू आहे ती बॅक साईडला लावायची आहे आपल्याला. मी तुम्हाला दाखवते. जी शोल्डरचं आपण स्लीव्सला मार्क केलेलं आहे सेंटर मार्क, ते आपल्याला शोल्डरवरती ठेवायचं आहे. शोल्डरवरती ठेवून आपल्याला मोजून घ्यायचं आहे की स्लीव्स पुढच्या साईडला राहते का की बरं परफेक्ट बसते. तुम्ही बघू शकता या साईडला एवढी स्लीव्स राहते तर तेवढी स्लीव्स दोन्ही साईडला पण राहिली पाहिजे. तर मी तुम्हाला आता लावून दाखवते स्लीव्स.
स्लीव्स लावताना हे लक्षात घ्यायचं आहे की जो मेन सेंटर आहे, सेंटर पॉईंट आहे स्लीव्सचा, तो व्यवस्थित शोल्डरच्या शोल्डरच्या सेंटर पॉईंटवरती झाला पाहिजे. तो इकडे तिकडे क्रॉस वगैरे झाला नाही पाहिजे आणि स्लीव्स खेचून वगैरे नाही लावायचे. हे बघा, एकदम परफेक्ट स्लीव्स बसलेली आहे, तुम्ही बघू शकता कुठे चुनी किंवा काहीच आलेलं नाही, एकदम परफेक्ट शेपमध्ये स्लीव्स बसलेले. हे बघा, आता आपण दुसऱ्या साईडला पण सेम स्लीव्स लावून घ्यायचे. ह्याचा पण खोलगट भाग आहे तो फ्रंट साईडला आणि उथळ भाग आहे तो बॅक साईडला. हा सेंटर पॉईंट आहे तो आपण शोल्डरमध्ये ठेवायचा. जर तुम्हाला डायरेक्ट असं शिलाई मारायला जमत नसेल तर तुम्ही पिनअप करून सुद्धा याला शिलाई मारू शकता. शोल्डरची इथं तुम्ही एक पिन अटॅच करू शकता, का तर शोल्डरचा जो सेंटर आहे स्लीवचा तो आपल्याला इकडे तिकडे थोडा पण सरकायला नको म्हणून. हे बघा, माझा दोन्ही साईडला कपडा राहत आहे, मी त्याला पहिलं cutting करून घेते. दोन्ही साईडचा मी कपडा जो एक्स्ट्रा होता तो कट करून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता, मी आपण स्लीव्सचं मेजरमेंट बघूया, दोन्ही स्लीव्स बरोबर आलेत का म्हणून. हे बघा, दोन्ही स्लीव्स एकदम परफेक्ट आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे पण दोन्ही साईडला शोल्डर पण एकदम परफेक्टच आहे. हे बघा, तर आपण ह्याच्यावरती डबल शिलाई मारून घेऊया.
बघा, मी दोन्ही स्लीव्सवरती डबल शिलाई करून घेतलेली आहे. आता मेन फिटिंग आपल्याला करायची आहे. हे बघा, दोन्ही टोकं व्यवस्थित पकडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हा जो जॉईंट आहे तो एकावरती एक मी ठेवलेला आहे, कारण स्लीव्ज जर आपण कशी ठेवली तर क्रॉस स्लीव्स होणार. आणि खालच्या साईडला तुम्ही बघू शकता थोडंसं एक्स्ट्रा येतं आहे कमरेकडच्या साईडला, तर त्याला मी बॅक साईडला थोडंसं दाबून घेणार आहे. त्याला आपल्याला बॅक साईडला जास्त शिलाई नाही मारायची, फक्त क्रॉस मारायची. हे बघा, पूर्ण शिलाई नाही घ्यायची, थोडीशी क्रॉस शिलाई तुम्ही बघू शकता मी इथून इथपर्यंतच क्रॉस शिलाई घेतलेली आहे. आता आपली स्लीव्स आपण फिटिंगसाठी बघूया. हे बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर तसं काय एखाद्या वेळेस कमी जास्त झालं तर तुम्ही थोडंसं शिलाईमध्ये पकडून हे कर व्यवस्थित करू शकता. आणि जास्त असलं तर तुम्हाला स्लीव्स खोलून त्याचं फिट cutting, एक्स्ट्राचं cutting आहे ते करावं लागेल. कपडा व्यवस्थित पकडा. आणि ज्या स्लीव्सचे आपले शिलाई मारलेले आहेत त्यांची तोंड वरच्या साईडला करायची आहेत. बघा, एक सिंगल शिलाई मारलेली आहे. आता दुसऱ्या साईडची पण मी एक सिंगल फिटिंगची शिलाई तुम्हाला मारून दाखवते. या साईडला कपडा एक्स्ट्रा नाही आहे, या साईडचं बरोबर आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट शिलाई मारून दाखवते याच्यावरती.
आता मी एक सिंगल सिंगल शिलाई मारून घेतलेली आहे. आता ब्लाऊजची फिटिंग आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हा मेजरचा Blouse आहे, तर त्याचे स्लीवचं मार्किंग मेन मार्किंग आहे ते आता मी करणार आहे. हा मेन मार्किंग आहे. आणि आता इथे आपण हाताला मार्किंग केले, आता सेकंड मार्किंग आपण इथे मुंड्याला करायचं. तर ह्याचा जो बॅक साईड आहे, आता आपण हा बॅक साईड ठेवला आहे, तर जो मेजरमेंटचा ब्लाऊजचा बॅक साईड आहे तोच आपल्याला त्याच्यावरती ठेवून मार्क करायचा आहे. स्लीवचं पण तसंच करायचं आहे आणि बॅकचं पण तसंच करायचं आहे. तुम्ही बघू शकता ही बॅक साईड आहे, तर मेजरमेंटच्या ब्लाऊजची मी बॅक साईडच घेतलेली आहे. ही बॅक साईड आहे आणि त्याच्यावरती मुंड्याचं आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा इथे मार्किंग येते, तर त्याच्यावरती मी चॉकनी मार्क करते. इथे मी चॉकनी मार्क करून घेतलेले आहे. आता आपल्याला स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची आहे. आता फ्रंट साईडला आपण फ्रंटची फिटिंग व्यवस्थित आले की एकदा चेक करून घेऊया. बघा ही शिलाई आहे आणि तुम्ही बघू शकता ज्या हुकपट्टी आहे त्या साईडूनच मी हुकपट्टी पकडलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे शिलाईवरती शिलाई एकदम परफेक्ट फिटिंग फ्रंटची झालेली आहे. आता दुसऱ्या साईडची आपण फिटिंग करून घेऊया. आता हा दुसऱ्या साईडचा हा फ्रंट आहे, तर फ्रंटला फ्रंट साईडचाच पार्ट ठेवून मार्किंग करायचं आहे. पहिला आपण हाताचं मार्किंग करून घेऊया. इथे आपण हाताचं मार्किंग स्लीवचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. इथे मुंड्याचं मार्किंग करणार आहे आणि आपल्याला स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची आहे ह्याला.
बघा, आता आपण ह्याचा फ्रंटचा पार्ट आपण चेक करून बघूया की दोन्ही फिटिंग आपले सेम आलेत का. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हुकची पट्टी आहे, तुम्ही बघू शकता हुकची पट्टी आहे. ती हुकच्या पट्टीवरती हुकची पट्टी ठेवून इथे चेस्टचं मेजरमेंट एकदम परफेक्ट आलं आहे, कटोरी पण एकदम परफेक्ट आलेली आहे. तर आपण कमरेचं एकदम बघूया मेजरमेंट करून की कमरेचा घेर किती आहे, कारण हे जे मेजरमेंट आहे ते चेस्टमध्ये जास्त आहे आणि कंबर त्यांची खूपच म्हणजे लहान आहे, चाळीसची चेस्ट आहे. बघा तुम्ही बघू शकता आपल्याला एवढं एक्स्ट्रा आहे ते आपल्याला आपण शिलाईमध्ये कव्हर करू शकतो. तुम्हाला परत मोजून दाखवते. हे बघा, हे बघा एवढं एक्स्ट्रा आहे तेवढं आपण क्रॉस शिलाई घेऊ शकतो, कारण प्रत्येकाचे बॉडी मेजर बॉडीचं मेजरमेंट खूप वेगळं असतं. हे बघा थोडेसे क्रॉस शिलाई मी मारलेले आहेत. आता आपण परत एकदा कमरेचं मेजरमेंट घेऊन बघूया की परफेक्ट झाले का म्हणून. एकदम परफेक्ट झालेलं आहे. मी तुम्हाला स्टार्टिंगपासून मोजून दाखवते. हे बघा, या पट्टीवरती पट्टी ठेवलेली आहे मी. हे बघा एकदम परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे. स्लीव पण तुम्हाला दाखवते. जो मी जॉईंट केलेला कपडा होता तो पूर्ण आतमध्ये स्लीव्समध्ये गेलेला आहे आणि इथे जॉईंट पण तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे. काकेतला जॉईंट आहे तो. दुसऱ्या स्लीवचा पण दाखवते. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट जॉईंट आलेला आहे दोन्ही ह्याचा. तर तुम्ही अशा प्रकारे जर तुम्ही फिटिंग जर केली ब्लाऊजच्या मेजरमेंटच्या अकॉर्डिंग तर फिटिंग तुमची चुकणार नाही आणि फिनिशिंग वगैरे एकदम परफेक्ट येईल. कारण कस्टमर मोस्ट ऑफ आपण जेव्हा ब्लाऊज आपल्याकडे शिवाय टाकतात तेव्हा आपले जे रेडीचे ब्लाऊज असतात त्याच्यामध्ये आपण कशी फिटिंग केले, नाही तर फिनिशिंग आहे की नाही ह्याच्यावरती जास्त लक्ष देतात. आता जे म मध्ये शिलाई मारायचे ते मी मारून घेते. हा बघा तो एक्स्ट्राचा कपडा मी जॉईंट केला होता तो पूर्ण आतमध्ये गेलेला आहे.
बघा, पूर्ण ब्लाऊज माझा बनून रेडी झालेला आहे. आता ह्याला नॉट लावायचे, त्या मी नॉट लावून घेते. आता या not back साईडला चार बोटाच्या अंतरावरती लावते मी. चार बोटाच्या अंतरावरती मार्क करून तिथे नॉट लावते. बघा, नॉट एकदम मी चेक करून घेते. हे बघा, दोन्ही नॉट एकदम परफेक्ट सेम पॉईंटलाच आलेले आहेत आणि कटोरी वगैरे एकदम परफेक्ट स्टिच केलेले आहे मी. हे माझं रेग्युलर कस्टमर आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि अशा प्रकारे जर तुम्ही माझ्या पद्धतीने जर ब्लाऊजचं मुंड्याचं cutting आणि फिटिंग स्लीव्स वगैरे जसे मी सांगितले तशी जॉईंट केली तर मला नाही वाटत की तुमच्या ब्लाऊजमध्ये कधी काही इश्यू येतील किंवा कस्टमरची काही कंप्लेंट येईल, कारण आपण त्यांच्या मेजरमेंटच्या ब्लाऊजनुसारच आपण त्यां आपलं त्यांचा ब्लाऊज रेडी करून दिलेला आहे. तर तुम्हाला माझ्या ब्लाऊजचं मुंड्याचं cutting आणि स्लीव जॉईंट करण्याची पद्धत, फिटिंगची पद्धत कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. त्याच्यामुळं काय होईल, पुढील पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला खूप इझिली भेटले जातील. आणि तुम्हाला माझा ब्लाऊज कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमचे काही डाऊट असतील ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. तुम्हाला एखादा गळ्याचा नेक जर नेकचं cutting जर पाहिजे असेल किंवा तुम्हाला समजत नसेल नेकचं cutting कसं करायचं आहे तर तुम्ही मला विचारू शकता. मी तुम्हाला त्याच्यासाठी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ त्याच्यावरती बनवेन, जो नेकचं cutting तुम्ही मला सांगाल त्याच्यासाठी. तर असेच नवीन असेच तुम्ही असेच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यासाठी मी माझ्या चॅनलवरती टाकत जाईल. Thank you so much.